सिंधुदुर्गात आपत्कालीन परिस्थितीत रुग्णांसाठी देवदूत ठरणारी एकशे आठ रुग्णवाहिका सेवा नागरिकांसाठी एक मोठा आधार ठरली आहे. सेवा सुरू झाल्यापासून ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत या सेवेनं तब्बल एक लाख त्रेसष्ट हजार सहाशे सत्तावीस रुग्णांना वेळेवर वैद्यकीय मदत पोहोचवून त्यांचे प्राण वाचवण्यात मोलाची भूमिका बजावली आहे. एकशे आठ रुग्णवाहिका सेवेनं विविध प्रकारच्या आपत्कालीन परिस्थितीत धाव घेतली आहे. यामध्ये सर्वाधिक एक लाख दहा हजार आठशे एकतीस रुग्णांना सामान्य वैद्यकीय आपत्कालीन परिस्थितीत मदत करण्यात आली आहे. यासोबतच आठ हजार नऊशे सात गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी वेळेवर रुग्णालयात दाखल करण्यात आलाय, तर सात हजार चार अपघातग्रस्त रुग्णांना जीवनदान मिळालंय. हृदयविकाराचा झटका आलेल्या दोन हजार तीनशे चौऱ्याहत्तर रुग्णांनाही या सेवेमुळे वेळेवर उपचार मिळू शकले. या सेवेचे सर्वात मोठे यश म्हणजे रुग्णवाहिकेतच तब्बल दोनशे चव्वेचाळीस बालकांचा सुखरूप जन्म झाला. अत्यंत नाजूक परिस्थितीत रुग्णवाहिकेतील डॉक्टर आणि वैद्यकीय कर्मचाऱ्यांनी यशस्वी प्रसूती करून माता आणि बालकांचे प्राण वाचवले. याशिवाय एकशे एकतीस गंभीर रुग्णांना रुग्णवाहिकेत व्हेंटिलेटरची सुविधा देऊन त्यांचे प्राण वाचवण्यात आले. एकंदरीत एकशे आठ रुग्णवाहिका सेवेनं जिल्ह्यातील आपत्कालीन आरोग्य सेवेचा कणा बनून हजारो कुटुंबांना आधार दिलाय.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.